नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र रूममध्ये सायली येते. त्यानंतर मात्र ती मनाशी विचार करू लागते की या प्रियाचं डोकं किती शार्प चालतं ना, अगदी खोटं बोलते मला असं वाटतं आहे, कारण प्रतिमा आत्या तर म्हटली त्यामुळे मला त्यांच्यावर विश्वास आहे. किती खोटं सांगते की प्रतिमा आत्यांकडनं तिने शिरा बनवून लगेच शिकली पण आणि तिने तसाच शिरा बनवला, पण मला आता काहीतरी विचार करायला हवा. आणि त्यावर मात्र सायली विचार करू लागते, पण या सगळ्या गोष्टीचा मला पुरावा भेटला पाहिजे, पण तो कसा भेटू? आणि त्यामुळे तिला आता पहिले घडलेल्या गोष्टी आठवतात आणि ऑफिसमध्ये असताना जेव्हा घरामध्ये काम करत असताना मात्र इकडे अर्जुनच्या रूममध्ये तिला मोबाईल सापडला होता, त्यामध्ये रेकॉर्डिंग सुरू होती हे मात्र तिच्या लक्षात येतं आणि आता तसाच प्लॅन ती करते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता वकिलांना भेटायला तिथे मात्र महिपत जातो आणि तेव्हा मात्र आता देशमुख म्हणू लागते की तुम्हाला सांगितलेलं आहे ना, आता ही केस माझी आहे आणि त्यावर कसं काम करायचं ते मी बघेन, तुम्ही या केसपासून लांब राहायचं. तेव्हा मात्र महिपत तिला म्हणतो माझ्या पोरीचा प्रश्न आहे म्हणून, नाहीतर आणि असं म्हणून मात्र आता तो तिला धमकावतो. दुसरीकडे मात्र आता सायली हळूच प्रियाच्या रूममध्ये येते आणि तिने ठरवल्याप्रमाणे मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग सुरू करून देते. त्यानंतर मात्र तो मोबाईल तिथेच लपवते आणि दरवाजा उघडल्यावर मात्र तिच्यासमोर तिला प्रिया दिसते आणि प्रियाला मात्र आता सायलीवर जरा संशय येतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.